एका दिवसामध्ये एक किलो वजन कमी होऊ शकतं का? आहे शक्य? तर याचं उत्तर आहे नक्की. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, एका दिवसामध्ये एक किलो वजन कसं कमी करू शकतो. नमस्कार, मी डॉक्टर शिल्पा. आज आपण वजन कमी करणं किंवा फॅट कमी करणं, लवकरात लवकर आपण वजन कसं कमी करू शकतो, फॅट कसं कमी करू शकतो याबद्दल आपण आज माहिती जाणून घेणार आहोत. तर एका दिवसामध्ये एक किलो वजन कमी करण्यासाठी आपल्याला काय करता येईल या व्हिडिओमध्ये याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. वजन कमी करण्यासाठी पहिलं वजन का वाढतं किंवा आपल्या शरीरामध्ये फॅट का वाढतं याची माहिती असणं गरजेचं आहे. तर वजन वाढतं म्हणजे आपल्या शरीरामध्ये अतिरिक्त मेद किंवा अतिरिक्त फॅट साठायला सुरुवात होते. तर अतिरिक्त फॅट आपल्या शरीरात का साठतं? आपण जे अन्न खातो त्या अन्नातून आपल्याला एनर्जी मिळत असते किंवा ऊर्जा मिळत असते आणि ही ऊर्जा आपल्या जे काही आपण दैनंदिन रुटीन काहीतरी करत असतो त्याच्यासाठी ती वापरली जाते. जेव्हा आपण प्रमाणापेक्षा जास्त कॅलरीज खातो किंवा प्रमाणापेक्षा जास्त जेवतो तर त्याचं रूपांतर ऊर्जेमध्ये होतं आणि ती ऊर्जा किंवा ती एनर्जी कॅलरीच्या रूपामध्ये तुमच्या शरीरात साठवली जाते. तर ही ऊर्जा का साठवली जाते कॅलरीच्या रूपामध्ये? तर जेव्हा तुम्हाला जेव्हा केव्हा ह्या कॅलरीज कमी पडतील किंवा एनर्जी कमी पडतील तेव्हा स्टोअर केलेल्या कॅलरीजमधून किंवा त्या एनर्जीमधून ही एनर्जी तुमच्या शरीरामध्ये वापरली जाते. आणि जेव्हा ह्याची गरज नसते किंवा आपण एक्स्ट्रा खातो किंवा एक्स्ट्रा अन्नाचं आपण सेवन करतो त्याच्यातून एक्स्ट्रा कॅलरीज, एक्स्ट्रा ऊर्जा तयार होते आणि ती तुमच्या फॅटमध्ये किंवा मेदामध्ये स्टोअर केली जाते. त्यामुळे तुम्ही जेवढं जास्त खाल तेवढी एक्स्ट्रा एनर्जी तुमची निर्माण तयार होणार आहे शरीरामध्ये आणि ती मेदाच्या स्वरूपात तुमच्या शरीरामध्ये साठणार आहे. आणि जेव्हा तुम्हाला कॅलरीची कमतरता जाणवणार आहे तेव्हा ह्या मेदामधलं किंवा फॅटमधलं जी काही एनर्जी आहे ती युटिलाइज होणार आहे. त्यामुळे साधं सोपं गणित आहे की आपल्याला जर weight loss करायचं असेल तर कमी कॅलरीज खाल्ल्या पाहिजेत किंवा ज्यांचं वजन प्रमाणापेक्षा जास्तच आहे तर त्यांना शरीरामध्ये जे काही फॅट आहे ज्याच्यामध्ये एक्स्ट्रा जे काही कॅलरीज साठलेले आहेत तर त्याचा वापर जास्तीत जास्त झाला पाहिजे. तर ह्याच जेव्हा तुमचं गणित व्यवस्थित बसतं तेव्हा पटापट weight loss व्हायला सुरुवात होते. तर जी काही ही कॅलरीज आहेत त्याची गरज भासवणे किंवा स्टोअर केलेल्या कॅलरीज आपल्याला वापरता येणे याच्यासाठी पहिल्यांदा आपल्याला नियमित योग्य व्यायाम केला पाहिजे.
जेव्हा तुम्ही योग्य व्यायाम करता तेव्हा तुमच्या मेदामध्ये किंवा फॅटमधले साठलेले कॅलरीज वापरायला सुरुवात होते. पण हे व्यायाम करत असताना जर तुम्ही प्रॉपर आहार घेतला नाही किंवा एक्स्ट्रा कॅलरीजचा जर तुम्ही आहार घेत असाल तर ह्या जरी कॅलरीज वापरल्या तरी परत कॅलरीज तुमच्या स्टोअर होणार आहेत. त्यामुळे weight loss करण्याचं पहिलं सूत्र आहे इनपुट आणि आउटपुट बॅलन्स व्यवस्थित करणं. म्हणजे जे काही आपण कॅलरीज घेणार आहे ते आणि जे आपण कॅलरीज खर्च करणार आहेत ते, ह्याचा बॅलन्स जो आहे ना तो कसा ठेवला पाहिजे की आपला इनपुट कमी पाहिजे आणि आउटपुट जास्त पाहिजे. म्हणजे आपल्याला कॅलरीज कमी खायच्या आहेत आणि कॅलरीज जास्त वापरायच्या आहेत. त्यामुळे सक्सेसफुल weight loss किंवा कॉन्स्टंट weight loss कधी होणार आहे, जेव्हा तुम्ही डाएट आणि एक्सरसाइज याचं सूत्र जेव्हा व्यवस्थित लावता तेव्हाच, आणि तेव्हाच शक्य आहे की तुम्ही एका दिवशी एक किलो वजनसुद्धा शंभर टक्के कमी करू शकता. तर आता अजून एक गोष्ट सांगते की एक किलो वजन कमी करण्यासाठी आपल्याला किती कॅलरीज वापरल्या गेल्या पाहिजेत, तर सात हजार सातशे कॅलरीज जेव्हा तुम्ही बर्न कराल किंवा खर्च कराल तेव्हा तुमचं एक किलो वजन कमी होणार आहे. तर मग ह्या कॅलरीज मोजायच्या कशा? साधारण एक कप चहा हा सत्तर ते ऐंशी कॅलरीज देतो. ज्या साखरेमध्ये, ज्या चहामध्ये साखर आहे तो एक कप चहा तुम्हाला साठ ते सत्तर कॅलरीज देतो. आणि ह्या साठ ते सत्तर कॅलरीज जर तुम्हाला बर्न करायचे असतील तर तुम्हाला साधारणतः तीन ते पाच किलोमीटर चाललं तर तुमच्या ह्या साठ ते सत्तर कॅलरीज बर्न होतात. तर मग विचार करा तुम्हाला किती एक्सरसाइज आणि किती कॅलरीज बर्न केल्या पाहिजेत. एक चपाती तुम्हाला एकशे पासष्ट कॅलरीज देते. त्यामुळे तुमचं जे एक जेवण असतं म्हणजे ब्रेकफास्ट असेल, लंच असेल आणि डिनर असेल, नॉर्मली जे आपण भारतीय पद्धतीने जे काही जेवण जेवतो ते बाराशे ते पंधराशे कॅलरीजचं असं संपूर्ण जेवण असतं, ज्याच्यामध्ये भाकरी, भाजी, चपाती, भाकरी किंवा चपाती, भाजी, भात, वरण असं हे संपूर्ण जेवण असतं. जेव्हा weight loss करायचा आहे तेव्हा तुम्हाला कमीत कमी कॅलरीज खाल्ल्या पाहिजेत आणि जास्तीत जास्त कॅलरीज तुम्हाला बर्न केल्या पाहिजेत. तर हे एक सूत्र आहे. दुसरं सूत्र आहे, आपल्याला कॅलरीज कमी करायच्या आहेत तर अजून आज झाला एक्सरसाइज आपण किती करणार आहे, दिवसाला आपण पाचशे ते सहाशे कॅलरीज वर्कआउट होईल इतकं आपण वर्कआउट करणार आहे. जेवणामधल्या कॅलरीज आपण साधारणतः दिवसाला बाराशे ते पंधराशे कॅलरीज आपण कमी करू शकतो. हां, त्यामुळे दोन हजार कॅलरी तर तुम्ही दिवसभरात आरामसे कमी करू शकता.
पण आपल्याला सात हजार सातशे कॅलरीज दिवसाला बर्न केल्यानंतर कुठे एक किलो weight loss होणार आहे, तर त्याच्यासाठी काय करावं लागेल? तर आयुर्वेदामध्ये काही अशा पद्धती किंवा ट्रीटमेंट पद्धती सांगितलेल्या आहेत ज्याच्यामुळे तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होऊन तुमच्या ज्या शरीरामध्ये स्टोअर जे फॅट आहे ते बर्न व्हायला मदत होणार आहे. जेव्हा तुम्ही योग्य आहार आणि योग्य एक्सरसाइज प्रॉपर करत असाल आणि त्याच्याबरोबर जर तुम्ही ह्या थेरपीज घेतल्या किंवा ह्या थेरपी घेतल्यानंतर तुम्ही योग्य आहार आणि योग्य व्यायाम ठेवला तर दिवसाला सात हजार सातशे कॅलरीज तुमच्या कमी होऊन दिवसाला एक किलो weight loss होणार आहे. आपल्याकडे आठवड्याला तीन ते पाच किलो वजन कमी होईल अशा थेरपीज आहेत. तर त्या कुठल्या कुठल्या थेरपीज आहेत? आयुर्वेदाने काही डिटॉक्स थेरपी सांगितलेल्या आहेत ज्याच्यामध्ये तुमचं जितकं फॅट असेल किंवा जितकं सुरुवातीला वॉटर रिटेन्शन असेल तर तेवढं कमी होऊन आठवड्याला तीन ते सहा किलो तरी वजन तुमचं कमी होतं. सुरुवातीचं वजन हे लवकर कमी होतं कारण स्टोर्ड फॅट, वरवरचं फॅट कमी व्हायला जास्त वेळ लागत नाही. त्याच्यानंतर महिन्याला तीन किलो कमी करण्याचं जर टार्गेट तुम्ही प्रॉपर ठेवलं तर तुमचा परमनंट वेट लॉसमध्ये तुम्ही लँड होता आणि जे काही तुमचं वजन कमी झालेलं आहे ते पूर्ववत किंवा परत ते गेन होत नाही. तर त्याच्यासाठी काही थेरपीज आयुर्वेदामध्ये सांगितलेल्या आहेत, जसं पावडर मसाज, उद्वर्तना ज्याला म्हणतो. आयुर्वेदामध्ये अशी काही पावडर, अशी काही औषधं आहेत ज्याचा मसाज जर तुम्ही घेतलात तर फॅट बर्न व्हायला मदत होते, तुमचं मेटाबॉलिझम बूस्ट होतं. त्याच्याबरोबर हर्बल स्टीम असते, तर याच्यामुळे एका दिवसाला तुम्ही जास्तीत जास्त कॅलरीज बर्न करू शकता. बस्ती एक पंचकर्म आहे ज्याच्यामध्ये पोटामध्ये किंवा गटमध्ये जे काही एक्स्ट्रा फॅट आहे, काही लोकांचा फक्त पोटाचा घेरच जास्त असतो, तर अशा लोकांना पोटाच्या आजूबाजूची चरबी किंवा पोटातली चरबी आतली ती कमी करायला ह्या बस्ती थेरपी उपयोगी पडतात. तर उद्वर्तना, हर्बल स्टीम, बस्ती या मदतीने, ह्या सगळ्याच्या थेरपीच्या मदतीने तुम्ही एका दिवसाला एक किलो वजन आरामात कमी होऊ शकतं. तसंच त्याच्यावर काही हर्ब्स इंटेक करायचे आहेत, ते सुद्धा तुम्हाला वेट लॉसला बूस्ट करणार आहेत. ते घरच्या घरी तुम्ही त्याचा वापर करू शकता. सर्वांना माहितीच आहे की जवस पावडर ही weight loss करते, पण जवस पावडर वापरत असताना ज्यांना वाताचे प्रॉब्लेम आहेत त्यांनी जास्त दिवस वापरायची नाही आहे. तर जवस पावडर वापरायची आहे ती गरम पाण्यातून सकाळी तुम्हाला पाव चमचा जवस पावडर गरम पाण्यातून घेतली आणि त्याच्यावरती जर एक चमचा तुम्ही मध खाल्लं तरी तुमचं मेटाबॉलिझम वाढून तुमच्या एक्स्ट्रा कॅलरीज बर्न होणार आहे. तसंच त्रिफळा चूर्ण जर रात्री एक चमचा तुम्ही गरम पाण्यातून घेतलं तर पोटातली चरबी कमी व्हायला मदत होणार आहे. त्रिफळा पावडर आहे, हरितकी आहे, गुडूची पावडर आहे, नागरमोथा ज्याला मुस्ता म्हणतो, अशा भरपूर हर्ब्स आहेत ज्याचा तुम्ही वापर करून मेटाबॉलिझम बूस्ट करू शकता. पण ह्या सगळ्या गोष्टी वापरत असताना तुम्हाला तुमची प्रकृती जाणून घेणं खूप गरजेचं आहे, कारण कुठलीही डिटॉक्स थेरपी, कुठलाही weight loss जो आहे तो तुमच्या प्रकृतीवरती अवलंबून असतो. कारण काही लोकांचं weight loss हे फास्ट होत असतं, काही लोकांचं खूप स्लो डाऊन होत असतं, त्याला कारणीभूत आहे तुमची प्रकृती. त्यामुळे तुम नाडी परीक्षण करून तुमची प्रकृती तुम्ही जाणून घेऊन त्याच्यानुसार जर तुम्ही weight loss प्लॅन केलात, weight loss diet प्लॅन केलात तर तुम्ही परमनंट वेट लॉसमध्ये लँड होता. कारण पित्त कफ प्रकृतीचीच व्यक्ती ही त्याच्यामध्ये weight loss फार स्लो होत असतो किंवा वजन हे फार वाढत असतं. त्याच्यामुळे जे काही weight loss रेमेडीज आहेत, weight loss डाएट आहेत, ayurvedic diet आहे किंवा डिटॉक्स थेरपी किंवा weight loss थेरपीज आहेत, ह्या सगळ्या तुमच्या प्रकृतीवरती अवलंबून असतात. त्यामुळे नाडी परीक्षण करून तुम्ही तुमची प्रकृती जाणून घेऊन जर प्रॉपर तुम्ही प्लॅन केलात तर तुमचा परमनंट weight loss होतो आणि सुरुवातीला दिवसाला एक किलो weight loss आरामसे तुम्ही टार्गेट अचीव करू शकता. कारण हे फक्त जे एका मै एका दिवसाला एक किलो weight loss करणं हा जो काही टार्गेट आहे हा का तुमचा महिनाभर चालणार नाही आहे. जसं मी आधीच सांगितलेलं आहे की सुरुवातीचा weight loss हा फार फास्ट होत असतो, त्यामुळे पहिल्या आठवड्यात आपल्याला मॅक्झिमम टार्गेट अचीव करायचं असेल तर ह्या सगळ्या थेरपीज घेतल्यात तर आठवड्याला तीन ते सहा किलो weight loss तुमच्या प्रकृतीनुसार होणार आहे. तर ह्याच्या संदर्भातला पुढचा व्हिडिओ मी लवकरच दुसरा पार्ट टू आणणार आहे, कारण weight loss ही प्रोसिजर अशी आहे जी तुम्हाला सातत्याने करायची असते आणि त्याच्यामध्ये सातत्याने राहून काही गोष्टींचं पालन करायचं. सातत्य वेट लॉसमध्ये ठेवणं हे खूप गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी आपल्याला योग्य डाएट प्लॅन, योग्य व्यायामाचा प्लॅन हा करणं खूप गरजेचं आहे डिटॉक्स नंतर. तर त्याचा जो व्हिडिओ आहे आपण हा अजून एक वेगळा व्हिडिओ त्याच्यासाठी करूयात आणि त्याचा पार्ट टू मी तुमच्यासमोर लवकरच घेऊन येईल, ज्याच्यामध्ये कुठले व्यायाम, कुठला डाएट तुम्हाला घ्यायचा आहे याच्याबद्दल आपण डिटेलमध्ये त्याच्यामध्ये बोलू.